किर्गिस्तान या देशात स्थानिक तसेच परप्रांतातील विद्यार्थ्यांमध्ये संघर्ष पेटला आहे. या संघर्षामध्ये 5 विद्यार्थ्यांची हत्या करण्यात आली. वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी गेलेले यवतमाळ जिल्ह्यातील 5 विद्यार्थी सुद्धा त्या ठिकाणी अडकून पडले आहे. दरम्यान या विद्यार्थ्यांना केंद्र सरकारने सुखरूप मायदेशी आणावे अशी मागणी यवतमाळच्या शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चंद्रशेखर चौधरी, ओमप्रकाश तिवारी यांनी परराष्ट्रमंत्री यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत पाठवलेल्या निवेदनातून केली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथील 5 विद्यार्थी हे वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी किर्गिस्तान येथे गेले आहेत. सध्या किर्गिस्तान येथे भारतीय आणि पाकिस्तान येथील विद्यार्थ्यांवर स्थानिक विद्यार्थी हल्ले करीत आहे. यामध्ये आतापर्यंत 4 पाकिस्तानी विद्यार्थ्यांची हत्या करण्यात आली. सुदैवाने यवतमाळचे विद्यार्थी सुखरूप आहेत, पण किर्गिस्तान येथील गंभीर परिस्थितीमुळे यवतमाळ जिल्ह्यातील या विद्यार्थ्यांचे पालक चिंतेत आहे. त्यांच्या पालकांनी सरकारला या विद्यार्थ्यांना मायदेशात सुखरूप आणण्याची विनंती केली आहे. भारतातील असंख्य विद्यार्थी हे वैद्यकीय शिक्षणाकरिता आणि इतर अभ्यासक्रमाकरिता परदेशी जातात. अशातच भारतातील जवळपास 14,500 विद्यार्थी हे शिक्षणासाठी किर्गिस्तान येथे गेले आहेत. यातील यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथील 5 विद्यार्थी हे किर्गिस्तानची राजधानी बिश्केक येथे वैद्यकीय अभ्यासक्रमाकरिता गेले आहेत. स्थानिक विद्यार्थी आणि इजिप्शियन विद्यार्थ्यांमध्ये वाद निर्माण झाल्याने संघर्ष पेटला आहे. आता स्थानिक विद्यार्थी इतर सर्वच देशातील विद्यार्थ्यांना आपला निशाणा बनवित आहे. यामुळे आपल्या पाल्याच्या सुरक्षिततेसाठी यवतमाळचे पालक अतिशय चिंताग्रस्त झाले आहेत. त्यामुळे पालकांची मनस्थिती बघता सदर प्रकरणात सरकारने तातडीने कारवाई करण्याची मागणी चंद्रशेखर चौधरी, ओमप्रकाश तिवारी यांनी केली आहे.
मी ओमप्रकाश तिवारी, शहर काँग्रेस कमिटी कोषाध्यक्ष, यवतमाळ. यवतमाळमधील पुसद तालुक्यातील 5 विद्यार्थी मध्य एशिया किर्गिस्तान येथे शिकण्याकरिता गेले होते. तिथं स्थानिक विद्यार्थी भारतीय आणि पाकिस्तानी विद्यार्थीमध्ये संघर्ष तिथं पेटला आणि त्यांनी मिश्र पाकिस्तान आणि भारतीय विद्यार्थीवरती तिथं संघर्ष तिथं एवढा जास्त प्रमाणात झाला का तिथं 5 पाकिस्तानी जे पोरं होते त्यापैकी 4 मृत्यूसुद्धा झालेले आहे त्यांची. <clears throat> परराष्ट्रमंत्री यांनी आश्वासनसुद्धा दिलं की आमची जी एम्बेसी आहे तिथं ते पूर्ण स्टुडंट जे आहे, जे यवतमाळचे स्टुडंट आहे ते त्यांनी तिथं संपर्कामध्ये राहा. परंतु आज हा विषय नवीन नाही आहे का भारतीय जे नागरिक आहे विदेशामध्ये त्यांना हे प्रॉब्लेम्स आणि तिथे अडचण निर्माण झालेली आहे. परंतु आज विषय हा विद्यार्थींचा आहे. विद्यार्थी जे आपलं भविष्य आहे देशाचा, आज हिंदुस्थान भारतामध्ये इथं स्वस्त दरामध्ये शिक्षण भेटत नसल्यामुळे ते त्यांना मध्य एशिया किर्गिस्तान इथे जावं लागण्याची वेळ आलेली आहे. आणि तिथे MBBS म्हणजे मेडिकल ह्या शिक्षणासाठी तिथं स्वस्त शिक्षण असल्यामुळे तिथे हे विद्यार्थी जाऊन तिथं फसलेले आहे. आणि आज हा जो विषय आहे त्यांचा ते अडचणीचा खूप जास्त प्रमाणात पेटलेला आहे. आणि आज परिस्थिती अशी आहे का त्यांचे जे पालक आहे इथं यवतमाळमध्ये इथं राहणारे त्यांना दिवसंरात्र झोपणं म्हणजे खूप मुश्किल झालेलं आहे. तरी आम्हाला भारतीय दूतावास, भारतीय एम्बेसी आणि परराष्ट्रमंत्रीला निवेदन आहे की आमचे जे विद्यार्थी आहे त्यांना मायदेशी मायगावी परत आणण्यात यावा, अन्यथा आम्ही यवतमाळमधून तीव्र आंदोलन करणार, याची आपण दखल घेण्यात यावी. एवढंच मी सांगून इथं थांबतो.
maharashtra TV24 साठी अक्रम दिवान, यवतमाळ.